श्री स्वामी समर्थ. आज आपण सूर्याला अर्घ्य देताना या मंत्राचा जप करायचा आहे. या मंत्राचा जप केल्यामुळे आपल्या मान सन्मानात वाढ होते, तसेच जीवनामध्ये प्रगती होते. तर तो कोणता मंत्र आहे हे आज आपण पाहूया. असे मानले जाते की पत्रिकेत सूर्याची स्थिती चांगली असेल तर व्यक्तीला जीवनात खूप यश आणि प्रसिद्धी मिळते. दुसरीकडे सूर्याची स्थिती योग्य नसल्यास जीवनात अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. हिंदू धर्मामध्ये सूर्यग्रहाची देवता म्हणून पूजा केली जाते. सूर्य ही एकमेव देवता आहे जी नियमितपणे भक्तांना प्रत्यक्ष रूपाने दर्शन देते. माणसाच्या आयुष्यात सूर्यग्रहाचे मोठे योगदान असते. असे मानले जाते की पत्रिकेत सूर्याची स्थिती चांगली असेल तर त्या व्यक्तीला जीवनात खूप यश आणि प्रसिद्धी मिळते. दुसरीकडे सूर्याची स्थिती योग्य नसल्यास जीवनात अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. म्हणूनच सूर्यदेवाला प्रसन्न करण्यासाठी रोज सकाळी उगवत्या सूर्याला जल अर्पण करावे असे धार्मिक शास्त्रामध्ये सांगितलेले आहे. सूर्याला अर्घ्य अर्पण केल्याने सौभाग्य प्राप्त होते आणि आदर वाढतो, मान सन्मानामध्ये वाढ होते. पण सूर्याला जल देण्याचे काही नियम आहेत. या नियमाचे पालन केल्यास तुम्हाला सूर्यदेवताची विशेष कृपा मिळू शकते. चला तर मग जाणून घेऊया की सूर्यदेवाला जल अर्पण करण्याचे काय नियम आहेत. तर सकाळी सूर्योदयाच्या वेळेस सूर्याला जल अर्पण करावे. उगवत्या सूर्याला जल अर्पण केल्याने सूर्यदेवाची कृपा प्राप्त होते. एक गोष्ट लक्षात ठेवा की सूर्यदेवाला जल देण्यासाठी नेहमी तांब्याचे भांडे वापरावे. सूर्याला जल अर्पण करत असताना आपले तोंड पूर्वेकडे असावे. पाण्यात रोळी किंवा लाल चंदन जरूर टाका. याशिवाय सूर्यदेवाला लाल फुले अर्पण करणेही शुभ मानले जाते. सूर्याला रोज सकाळी जल अर्पण केल्यामुळे आपल्या शरीरात ऊर्जा वाढते. त्याचबरोबर सूर्याला रोज अर्घ्य दिल्याने आत्मशुद्धी होते आणि शक्ती मिळते. त्याचबरोबर सूर्याच्या कृपेमुळे समाजात मान सन्मान वाढतो.
रविवारी जल अर्पण करताना सूर्यदेवाच्या मंत्राचा जप करणे शुभ मानले जाते. सूर्याच्या या मंत्राचा जप केल्यामुळे माणसाच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात असे म्हणतात. येथे सूर्यदेवाचे काही चमत्कारिक मंत्र आहेत, ते आपण पाहूया. ओम हरी हरी सूर्य सहस्रकिरण नारायण मनोवांछित फलम देही देही स्वाहा. दुसरा मंत्र आहे ओम ऐं सूर्य सहस्राक्षो तेजो राशे जगतपतये अनुकपम्यभा भक्तया ग्रहण्यघय दिवाकर. त्यानंतरचा मंत्र आहे ओम हरी घृणी सूर्य आदित्य स्वच्छ ओम. त्यानंतरचा मंत्र आहे ओम ह्रीं सूर्याय नमः. त्यानंतरचा मंत्र आहे ओम सूर्याय नमः. नेक्स्ट मंत्र आहे ओम घृणी सूर्याय नमः, ओम भास्कराय नमः, ओम अर्काय नमः, ओम सावित्रे नमः. यापैकी कोणत्याही एका मंत्राचा आपण जप करू शकता. अशा प्रकारे सूर्यदेवाला सर्वांनी अर्घ्य दिल्यामुळे आपल्या ज्या पत्रिकेत किंवा कुंडलीमध्ये सूर्य जर कमजोर असेल तर आपण सूर्याला अर्घ्य देऊन आपली पत्रिकेमधील सूर्य आहे ते जर सूर्याची स्थिती चांगली राहू शकेल. श्री स्वामी समर्थ.